तर एक महत्त्वाची बातमी येते. पंतप्रधानांनी सुरक्षा समितीची महत्त्वाची बैठक बोलावलेली आहे. सकाळी अकरा वाजता या बैठकीला सुरुवात होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी Operation Sindoor संदर्भात या बैठकीमध्ये चर्चा करण्यासाठी म्हणून बैठक बोलावली आहे. पहलगाम हल्ल्यानंतर सतत बैठकांचं सत्र दिल्लीत सुरू होतं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या निवासस्थानी गेल्या आठवडाभरात तर सतत बैठका सुरू होत्या. सैन्य दलाचे तिन्ही प्रमुख या बैठकांना उपस्थित असायचे. अजित डोवाल या बैठकांना उपस्थित असायचे आणि त्यातच या ऑपरेशन सिंदूरची तयारी सुरू होती आणि अखेर हे Operation Sindoor राबवण्यात आलेलं आहे. तिकडे पाकिस्तानची भारतीय लष्करानं झोप उडवलेली आहे.
निश्चितच एकंदरीत या बैठका खरं तर अतिशय महत्त्वाच्या आहे, कारण आता या Operation Sindoor नंतर जरी पाकिस्ताननं पुन्हा काही कुरघोडी करण्याचा प्रयत्न केला, पुन्हा प्रतिहल्ल्याचा प्रयत्न केला तर पुढे भारताची पावलं नेमकी काय असणार आहे या संदर्भात सुद्धा चर्चा खरं तर या बैठकांमध्ये होणार आहे. पंतप्रधानांनी सुरक्षा समितीची बैठक बोलावलेली आहे. राजनाथ सिंह यांनी सुद्धा ट्विट करत दहा वाजता पत्रकार परिषद होणार असल्याचंही सांगितलंय. त्यामुळे Operation Sindoor संदर्भात आता सध्या संरक्षण मंत्री आणि पंतप्रधान संपूर्ण माहिती घेत असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. मध्यरात्री हे मिसाईल हल्ले झाले आणि त्यानंतर आज दिवसभर एकीकडे संपूर्ण देशभरात भारतभरात आनंद आपल्याला बघायला मिळतोय, तर दुसरीकडे केंद्र सरकारकडून बैठकांचा सिलसिला सुरू आहे.
ज्या वेळेला मध्यरात्री तुम्ही आम्ही गाढ झोपेत होतो त्यावेळेला भारतीय लष्करानं ही जबरदस्त कारवाई केली आहे. दहशतवादाला ठेचलेला आहे. भारतानं अखेर बदला घेतलेला आहे. मध्यरात्री दीडच्या सुमाराला भारतानं पाकिस्तानमधल्या अर्थात पीओके मधल्या नऊ दहशतवादी तळांवर हल्ला केलेला आहे आणि यामध्ये क्षेपणास्त्र हल्ल्यामध्ये मुजफ्फराबाद आणि Bahawalpur मध्ये सगळ्यात जास्त नुकसान झाल्याचं प्राथमिक माहिती मिळते. आणखी एक महत्त्वाची बातमी आपल्यापर्यंत येते. ब्रेकिंग न्यूज, भारतीय सैन्याची सकाळी दहा वाजता पत्रकार परिषद आहे. Operation Sindoor बाबत आणि ऑपरेशन सिंदूरच्या यशाबाबत दहा वाजता पत्रकार परिषदेमध्ये माहिती दिली जाणार आहे.
निश्चितच आता या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून कशा प्रकारे ही कारवाई करण्यात आलेली आहे हे सुद्धा सांगितलं जाणार आहे. अजित डोवाल हे या संपूर्ण ऑपरेशनचे चाणक्य आहेत आणि खरं तर त्यांच्या मार्गदर्शनामध्येच हे Operation Sindoor जे आहे ते राबवण्यात आलेलं आहे आणि नऊ दहशतवादी स्थळांचा खात्मा करण्यात आलेला आहे. साधारणतः शंभर पेक्षा अधिक दहशतवादी जे आहेत ते या ठिकाणी आता मृत्युमुखी पडलेले आहेत, त्यांचा खात्मा भारतानं केलेला आहे. आणि आता आज जी पत्रकार परिषद भारतीय सैन्य घेणार आहे त्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून किती जणांचा खात्मा करण्यात भारताला यश मिळालं, कशा प्रकारे ही कारवाई झाली या संदर्भात माहिती दिली जाणार आहे.
आणखी एक महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज आपल्यापर्यंत येते बघा. पाकिस्तानला घरात घुसून अखेर भारतानं ठेचलेलं आहे. सेना, वायुसेना, नौसेनेचं हे संयुक्त अभियान होतं. ये नया भारत आहे. पहलगाम हल्ल्याचा बदला भारतानं घेतलाय. घरात घुसून ठार मारलेला आहे या दहशतवाद्यांना. Jaish-e-Mohammed आणि असर Masood Azhar याचे हे दहशतवादी तळ उद्ध्वस्त करण्यात आलेले आहेत. तिन्ही दलाच्या प्रमुखांनी बैठकीमध्ये अत्यंत महत्त्वाची पावलं उचलत हा मोठा धक्का पाकिस्तानला भारताकडून देण्यात आलेला आहे.
आणखी एक मोठी बातमी समोर येते, ती आपण बघूयात. मुरिदकेमध्ये दहशतवाद्यांचे जे तळ होते ते उद्ध्वस्त झालेले आहे. मुझफ्फराबाद मधले दहशतवादी ट्रेनिंग सेंटर हे उद्ध्वस्त करण्यात आलेले आहे. कोटली हिजबुल मुजाहिद्दीन सेंटर उद्ध्वस्त झाले. सध्याची आपण ही दृश्य जी बघतोय ती सर्वात आधी तुम्ही केवळ Saam टीव्हीवर बघू शकताय कशा प्रकारे हे दहशतवादी तळ हे उद्ध्वस्त रात्री करण्यात आलेले आहे ते आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहतोय. आणि ही Saam टीव्हीची एक्सक्लुझिव्ह दृश्य आहे. वायुसेनेचा हा वज्र प्रहार जो आहे तो सध्या या दहशतवादी तळांवरती पडला असल्याचं आपण बघतोय आणि ज्यामध्ये अझहरचा मदरसा उद्ध्वस्त झालाय. ही अतिशय मोठी आणि कौतुकास्पद कामगिरी भारताची म्हणावी लागेल. पुन्हा एकदा तुम्ही आपल्या टेलिव्हिजन स्क्रीनवरती दृश्य बघू शकताय ज्यामध्ये आज सकाळी त्या ठिकाणची नेमकी काय परिस्थिती आहे, सद्यस्थिती नेमकी काय आहे हे आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय.
ही आत्ताची सकाळची दृश्य आहे ज्या ठिकाणी हे हल्ले करण्यात आले, मिसाईल अटॅक करण्यात आले, तिथलं काय नेमकं आत्ताचं दृश्य आहे ते तुम्ही Saam टीव्हीवर बघताय. ही रात्रीची दृश्य, ज्यावेळी हवाई हल्ले करण्यात आले त्यावेळेला पाकिस्तानमधल्या एका भागामध्ये ट्रॅफिक जाम झालं होतं आणि तिथूनच जात असताना पाकिस्तानी नागरिकांना ही दृश्य दिसली आणि खरं तर पीओके मध्ये आणि